उमराणीत आर्थिक वादातून ग्रामपंचायत सदस्याचा खून. जत तालुक्यात सलग खुनाची मालिका, तिसरा मुडदा पडला. जत तालुक्यातील उमराणी येथील ग्रामपंचायत सदस्य अमर कांबळे यांचा मध्यरात्री 1 वाजण्याच्या सुमारास आर्थिक वादातून खून झाल्याची घटना उघडकीस आली आहे. बुधवारी सकाळी हा प्रकार उघडकीस आला. 8 दिवसापूर्वी जत येथील एका युवकाचा भर दिवसा गजबजलेल्या चौकात कौटुंबिक वादातून तलवार हल्ल्यातून भर चौकामध्ये खून करण्यात आल्यामुळे खळबळ माजली होती. त्यासोबत एका महाविद्यालयीन युवतीचा देखील प्रेम प्रकरणातून खून झाल्याने जिल्हा हादरून गेला होता. या घटना ताज्या असतानाच आज उमराणी येथे ग्रामपंचायत सदस्याचा खून झाल्याने जत तालुक्यात दहशतीचे वातावरण तयार झाले आहे. उमराणी ते सिंदूर रस्त्यावर सदरची घटना घडलेली असून मंगळवारी सायंकाळी 7 वाजण्याच्या सुमारास दोन गटामध्ये भांडण होऊन जोरदार वादावादी झाली होती. मध्यरात्री 1 वाजण्याच्या सुमारास याबाबत जाब विचारण्यासाठी गेले असता धक्काबुक्की होऊन कांबळे डांबरी रस्त्यावर पडून गंभीर जखमी झाले होते. त्यांच्या डोक्याला मार लागून त्यांचा जागीच मृत्यू झाला असल्याची माहिती समजून येत आहे. पहाटे 5 वाजण्याच्या सुमारास शवविच्छेदन करून बुधवारी त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. जत पोलीस ठाण्यात याबाबत नोंद झालेली आहे. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi News Network.